हाय मैत्रिणींनो, चला आता आले पहा शेतामध्ये मी. आणि आता बघा 9:30 10 वाजत आलेत, तरी पण धुकं किती, थंडीच तेवढी. बघा डोंगरावर तर काहीच दिसत नाही. आणि तरी पण शेतात सकाळी 6, 6:30ला दाजी आलेले आहेत पा पाणी भरण्यासाठी. किती थंडी वाजत असेल पा, शेतकऱ्यांची कसे हाल येतं. सुट्टी घेऊन पाणी भरायचं काम चालू आहे. समोर सासरे पण आहेत पा पाणी भरण्यासाठी इथंच. ते पण सकाळपासून असतील, त्यांना विचारू आपण कधीपासून येतो तुम्ही इथं. काय येऊ राहील, काय भरले काय माहिती पाणी. कशाच पाणी भरलं दादा पामा गावात? कधी आले होते?
बस सकाळ चालतो.
भाजी संपली का?
भाजी संपली आता.
मी घेऊन गेले ते बरं का पण एकदा.
बर बर.
तुम्हाला व्हिडिओ पण दाखवला होता, पाहिला होता ना तुम्ही?
पाहिलं ना.
हा, मी घेऊन गेले ते भाजी, तुम्ही म्हटलं तर घेऊन जा म्हणलं, कधी पण घेऊन जाईन.
हा.
मग आता झालं का भरून तुमचं?
भरायचं झालंय, थोडं राहिलंय पण लाईटीमुळं.
हा का?
नाही.
लाईट गेली का काय?
नाही, लाईट आहे पण ती वावरात इकडे ट्रॅक्टर यायचंय म्हणून वडलं होईल म्हणून ते.
हा का?
हा, त्याच्यामुळे बंद.
बर बर, त्यांचं पण झालंय भरून. आता पोरांच्या शाळेत जायचं गॅदरिंग आहे आज.
हा, गेले ना सगळे.
सगळीकडे पळायचे काम चालू आहेत माझे. <laughs> झाले पण लाईटीच काहीतरी फॉल्ट झाला त्यांच्या डीपीमध्ये, त्याच्यामुळे मग ते परत घरी गेलेत म्हणे थोड्या वेळाने. तर काय दिवसभर त्यांचं तेच काम चालू असतं, त्याच्यामुळे काही नाही वाटत. पण दाजींचं कसं आहे, ड्युटी करायची हे पण करायचं म्हटल्यावर अवघड आहे. आणि लग्नाला पण जायचं त्याच्यात पहा, त्यांना 11 वाजता निघणार आहे, तोपर्यंत भरणार. आष्टीला जायचं आहे लग्नासाठी. आता त्यांचे पण कामं भरपूर आहेत म्हणा तसे, आपलं काय घरातलं काम किरकोळ काम असतं ते. त्यांच्या स्टाफमधलं लग्न आहे, मित्राच्या मुलीचं का काय काही सांगता येणार नाही कोणाचं आहे नेमकं, पण आहे तर जायचं आहे म्हणे. कारण सुट जरी काम कोणाचं जर काही कार्यक्रम वगैरे असेल ना तर सगळे जातातच पहा, त्याच्यामुळे जावंच लागतं सगळ्यांना. हे पहा इथं मामांची त्यांची भाजी होती आत्याबाईंची, काढून घेतली त्यांनी, नांगरून टाकलंय. आणि इकडे लसूण. चला तर दाजी पण येते पहा इकडे. आता पलीकडच्या वावरात येतं, पलीकडे दिसतंय ते आंब्याचं झाड दिसतंय का ते, तिथं येतं. आता इथं येतील समोर. थंडी बेकार आहे पहा, धुकं 10 वाजत आले तरी सुद्धा धुकं बंद नाही. आणि ऊन तर लगेच नाही. आता पावसाचा अंदाज तर सांगितलाय, काय माहित काय होतंय. ज्यावेळेस दारे धरले जातात ना त्यावेळेस शेकोटी केली जाते, छोटीशी अशी शेकोटी करायची आणि त्या शेकोटीला बसायचं. मग काय करणार आहे, शेकोटी करण्यासाठी इथं जास्त म्हणजे हे पण नसतं जाळण्यासाठी कचरा वगैरे. पण आता काय करणार आहे, थोडासा घरूनच घेऊन यावं लागतं पा, का तिथं गेल्यावर शेकोटी करावं लागेल म्हणून. थंडीच तेवढी आहे. पहा, गहू केवढा झालाय आता पूर्ण पट्टा. आता नंतर इथं सारू चालू करते, जेवढं होईल तेवढं होऊन जाईन. नंतर 11 वाजता निघणार आहे. तर आणि बाकीचं आल्यावर ते म्हटले संध्याकाळी करण. आता संध्याकाळी परत ये नाही इथं एवढ्या थंडीत. पाऊस आला तर बरं होईल, कारण मागच्या वेळेस असं झालं होतं, भरणं भरून झालं, 9 वाजेपर्यंत भरलं पहा आम्ही रात्री, आणि 12 वाजता रात्री पाऊस आला. जाऊ द्या, डबल झालं ते भरणं, कारण एरिया मारलेला होता. तर सगळं होऊन सुद्धा आज सकाळी बघा आभाळ आलंय. दाजींना म्हटलं अहो पाऊस येईन जाऊ द्या. ते नाही नाही, पावसाच्या भरोश्यावर नसतं बसायचं म्हणे, आपण आपलं काम करून घ्यायचं, येऊ किंवा नाही येऊ. जायला रस्ता सुद्धा नाही पहा, इथं सगळं ओलं आहे. इथपर्यंत होतं कोरडं, आले इथपर्यंत. आता पुढं कसं जायचं? ते पहा दाजी तिथं इथं समोर पाणी भरते तिथं. शेवटचंच बारा असन, बघू तेच येते इकडं. आता आवाज येते इथून जातो त्यांनाच, पाण्यामुळे आवाज येतो ना तिथं, त्याच्यामुळे त्यांना काय आवाज जाईना. मी किती वेळची आवाज येते. ओ ऐका ना, आवाज तर जातोय त्यांना, पण कोणत्या साईडने आवाज येतो ते लक्षात येईना. केला हात त्यांनी. किती वेळ आहे? <coughs> हात केलाय, थांब म्हणते तिथंच.